हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणिता स्वागत करते एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता इथे मकर संक्रांतीची तयारी सुरू आहे. तुमची तयारी झाली की नाही? तर आज तिळाचे लाडू आम्ही इथे करणार होतो. माझ्या सासूबाई इथे तीळ भाजून घेत होत्या. मिस्टरांना खूप आवडतात म्हणून त्यांनी मला जास्तीचे लाडू बनवायला लावलेले होते. आता इथे 2 किलो तीळ घेतलेले आहे. छान स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले होते. हे शेतातील तीळ असल्यामुळे याला धुवावं लागले. थोडाफार कचरा वगैरे याच्यावरचा निघून गेला. त्यानंतर छान असे खरपूस रंगावर येऊन भाजून घेतले. त्यानंतर यामध्ये अर्धा किलो आम्ही शेंगदाणेसुद्धा मिक्स केलेले होते, जेणेकरून ते सुद्धा आपल्या पोटात जातात. नुसतेच तिळाचे खाण्यापेक्षा शेंगदाण्याचेही खाल्लेले उत्तमच. तर यानंतर छान भाजून घेऊन थंड झाल्यानंतर आता हे मी मिक्सरच्या जारमध्ये याला बारीक करून घेणार होती. सुरुवातीला तीळ छान बारीक करून घेतले. नंतर बघा छान असा भुरका इथे झालेला आहे. नंतर त्यामध्येच पूर्ण थोडा थोडा करून गूळ मी बारीक करून घेतला होता, तर तोसुद्धा मिक्स करून मिक्सरवर फिरवून घेणार होते. म्हणजे आपलं डबलचं काम वाढत नाही किंवा गूळ वगैरे आपल्याला किसणीने किसावा लागत नाही. तर छान पद्धतीने असं आता माझ्या सासूबाईंनी इथे पूर्ण मिक्स करून घेतलेलं होतं, जे आपण केलेलं होतं पूर्ण बुरका वगैरे तो. तर बघा छान आता इथे आपले लाडू तयार झालेले आहेत. खूप मस्त असे लाडू झाले आणि भरपूर झालेले होते. आता मिस्टरांना म्हटलं तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला लागते तेवढे दिवस खा. त्यांना खूप जास्त लाडू आवडतात, माझ्या मुलांनासुद्धा खूप लाडू आवडतात. तर अशा पद्धतीने आता आमची संक्रांतीची तयारी इथे झालेली आहे. तुमची झाली की नाही हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.